शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय किसान. कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? शेतकरी जय जवान, जय जवान, जय जवान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? भारत माता की, भारत माता की.
करा. तिसरा आहे की 50,000 रुपया हेक्टरी तुम्ही द्या. हे 8,500 रुपयामध्ये काय होणार नाही. आणि काय झालेलं आहे की पीक तो गेलाच आहे, पण सगळी माती वाहून गेलेली आहे आणि जमीन खराब झालेली आहे आणि 4-5 वर्ष आता पीक होणार नाही. तो आमची मागणी आहे की 50,000 रुपया मदत करण्यात यावी. आणि पशु गेलेलं आहे, बोर पाईप लाईन, ठिबक, हे खूपच सगळं साहित्याचं नुकसान झालेलं आहे, ते सरकारला भरून द्यायला हवे. आणि जाणारे रस्ते, जे वीज खंडित झालं आहे, ह्या सगळं करून द्या. आणि जे पाण्यानं वाहून गेलं जे जमीन आहे त्याला बरोबर करून द्या, पण त्याला पोट खराब क्षेत्र म्हणून नको घेऊ. आणि संपूर्ण खरीपाची पीक उद्ध्वस्त झाले असून त्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण पीक कर्जमाफी करावी, हा आमची मागणी आहे. पण जे अतिवृष्टी झाली आणि जसं पाऊस यायचं म्हणतं, आम्हाला असं वाटतात की हा जे एरिया आहे त्याला ओला दुष्काळ डिक्लेअर करायला हवे.
आणि तिथून आम्ही आता कलेक्टरकडे जात आहे, तिथून आम्ही डिव्हिजनल कमिशनरकडे जात आहे आणि उद्या मी मुख्यमंत्रीला भेटणार आहे. उद्या किंवा परवा, उद्याचा वेळ आहे पण परवा पण कदाचित होऊ शकतो. तो हा आमची जे निवेदन आहे तुम्ही सही करा, घ्या आणि SDOला सांगा की एवढे लोक सगळे आले होते, त्यांची खूप मांग आहे की हे चीज तुम्ही व्यवस्थित करून द्या.
18 तारखेला साहेब.